राज्यात येत्या 48 तासात पाऊस पडण्याची शक्यता आहे असा अंदाज कुलाबा वेधशाळेने वर्तवलाय. सध्या आपल्यासोबत संचालक शुभांगी भुते आहेत. मॅडम, काय सांगाल, काय सध्या परिस्थिती आहे आणि कशामुळे हा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते?
आपण आता जे फोरकास्ट पूर्वानुमान आहे त्याच्यामध्ये 24 तारखेनंतर म्हणजे 48 तासानंतर राज्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भामध्ये. ही परिस्थिती जनरली वेस्टर्न डिस्टर्बन्स जेव्हा नॉर्थ इंडियावरून मूव्ह होत असतो तेव्हा थंड वारे आपल्या महाराष्ट्राच्या लॅटिट्यूडला येतात आणि आता कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे बंगालच्या उपसागरामध्ये आणि खालून बंगालच्या उपसागराकडून येणारे वारे जे बाष्प घेऊन येणार, जेव्हा हे दोन प्रकारचे वारे इंटरॅक्ट करणार एकमेकांसोबत तेव्हा सर्वसाधारणतः पावसाची परिस्थिती उद्भवते आणि ही परिस्थिती 24, 25 आणि 26 तारखेला आपल्या महाराष्ट्रावर दिसेल. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुरळक प्रकारचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
तुरळक पाऊस म्हणजे नेमका 3 दिवस बऱ्यापैकी पाऊस पडेल किंवा कसं राहील? कारण राज्यात दुष्काळाची परिस्थिती आहे, त्यामुळे त्या दृष्टीने कशा पद्धतीचा पाऊस असेल?
हा तुरळक पाऊस म्हणजे हलक्या प्रतीचा पाऊस पडणार आहे. पावसाळ्यात जसं आपण म्हणतो की तुरळक पाऊस किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस असा नसेल. जर मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तसं वॉर्निंग्स इश्यू केले जाते. सर्वसाधारणतः आत्ता तरी बघितलं जाते की आत्ता तुरळक पाऊस पडेल काही काही ठिकाणी, संपूर्ण मध्य महाराष्ट्र मराठवाड्यात नाही तर साऊथ मध्य महाराष्ट्रामध्ये तो पडेल. नॉर्थ मध्य महाराष्ट्रामध्ये जळगाव वगैरे, धुळे, नंदुरबार इकडे पडणार नाही. कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या भागामध्ये पडेल आणि सर्वसाधारणतः मराठवाड्यामध्ये पण सगळीकडे पण मध्यम स्वरूपाचा अगदी 2-3 मिलीमीटर असा पाऊस पडण्याची शक्यता आहे.
काही विशेष काळजी त्यासाठी घेण्याची गरज आहे ग्रामीण भागात?
जर शेती असेल तर पाण्याचा निचरा करून घेणं गरजेचं आहे. उभ्या पिकाला त्याचं नुकसान होऊ नये ह्याच्या काळजी घेणं गरजेचं आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट धीरज चिपकरसह दीपाली जगताप पाटील, झी मीडिया, मुंबई.